हे जे समाजवादी एकजुटता संमेलन पुण्यामध्ये झालेलं आहे, ज्यामध्ये अगदी आसामपासून ते जम्मू काश्मीरपासून ते केरळपर्यंतचे सर्व समाजवादी विचारांचे लोक आलेले आहेत. याच्यामध्ये व्यक्तीची विचारधारा ही आज समाजवादी असण्याची आवश्यकता का आहे हे सगळ्यांनी जी मांडणी केली आहे त्यातून प्रकट झालेलं आहे. एकतर आम्ही मानतो प्रकृती धर्म आणि मानव धर्म, आणि समाजवादी विचारधारा ही समाजवाद हे मूल्य एक प्रकारे प्रतिबिंबित पहिल्यापासूनच झालेलं होतं संविधानामध्ये, पण दोन एकोणीसशे शहात्तरपासून प्रस्तावनेमध्ये उद्देशिकामध्ये सुद्धा सामील झालेला आहे. आणि तो उद्देश काय आहे? उद्देश आहे या देशामध्ये जी गैरबराबरी, विषमता आहे, जो विकासाच्या नावाने विनाश होतो आहे, या सर्वाच्या विरुद्ध केवळ संघर्षच नाही तर एक पर्यायी मार्ग जो समाजवादी मार्ग आहे त्या मार्गाने चालत निर्माणाचंही कार्य करणं. आणि कुठल्याही पक्षीय राजकारणामध्ये मी तरी नाही, आम्ही नाही, आमचं सगळं संघटन हेच मानतं की आपली विचारधारा ही समाजवादी असली पाहिजे, सत्तावादी नसली पाहिजे. आणि समाजवादी राहणं म्हणजे समाजातले जे वंचित आहेत, पीडित आहेत, शोषित आहेत, श्रमिक आहेत, मेहनतकश, त्यांच्याबरोबर राहणं, ज्याची आज अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्यामुळे ह्या संमेलनातून तशा प्रकारची प्रेरणा, उत्साही मिळालेला आहे, ठोस मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. आता पुढे संरचना कशी होईल किंवा प्रक्रिया कशी चालेल ते सगळ्यांनी मिळून ठरवायचं आहे. आणि अगदी काही तत्काळ क्रांतिकारक होणार नाही, तरीसुद्धा परिवर्तनवादी आपण राहणं आणि ज्या ज्या ठिकाणी जे आपापल्या क्षमतेप्रमाणे जितक्या ठिकाणी आणि ज्या परिस्थितीत आपण पोचू, जिथे अन्याय अत्याचार होतोय तिथे पोचू, सत्याग्रही राहू, अहिंसक राहू आणि जाती धर्माच्या पार मानवीय एकतेची एक रुजवण आपण समाजामध्ये करू. आणि सत्ताधीशांनी जर याच्या विरुद्ध निर्णय घेतले कुठल्याही अर्थव्यवस्थेमध्ये किंवा जनतांत्रिक प्रक्रिया टाळणारे किंवा नाकारणारे, तर त्याच्यासमोर उभं राहून आपण आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य आहे. हे संमेलनातून आम्हाला मिळतं.
हे सध्याची देशाची परिस्थिती वाटत कशी वाटते?
मी म्हटलं ना त्याप्रमाणे आता देश काय आहे, वैश्विकरण, उदारीकरण, निजीकरण, खाजगीकरण हे जेव्हापासून आलेलं आहे तेव्हापासूनच एकूण कंपनीकरण, कॉर्पोरेटीकरण हे जास्त पुढे जात राहिलेलं आहे. आणि त्यामुळे प्रॉफिट ओव्हर पीपल आणि प्रॉफिट ओव्हर नेचर म्हणजे प्रकृती आणि मानव याच्या पलीकडे केवळ एक कमाई आणि मुनाफाखोरी ही वाढलेली आहे. आणि त्यामुळे औद्योगिकरण आम्ही पण पूर्ण नाकारत नाही, आम्ही शहरीकरण नाकारत नाही, पण ज्या प्रकारे वाढत्या शहरीकरणाचा, औद्योगिकरणाचा एक हल्ला होतो आहे जल जंगल जमिनीवर, त्यामुळे मूळ निवासींना हकलून दिलं जात आहे किंवा खाणी असोत की पर्यटनासारखी एक योजना असो की विजेचे प्रकल्प असोत, आता हिमालय जसा ढासळतो आहे, जोशीमठ जसा धसतो आहे, या सगळ्या संदर्भामध्ये आज महाराष्ट्राने सुद्धा आपला सातपुडा, आपला सह्याद्री वाचवणं आवश्यक आहे. आपल्या मूळ निवासींना गडचिरोली, चंद्रपूरपासून ते नंदुरबारपर्यंत आपला आपला हक्क एक साबित करणं, वन अधिकार कायद्याचं पालन, पेसासारख्या कायद्याचं पालन, हे सगळं आवश्यक आहे. आणि ते जिथे जिथे होत नाही आहे तिथे तिथे एकजुटतेने आणि जनशक्तीसह ग्रामसभा ही लोकसभा से ऊंची है असं समजून आपण स्थानीय स्वराज्य संस्थेच्या मार्फत विकासाचं नियोजन करणं आणि त्यामार्फत आपला हक्क मिळवणं अगदी शहरी गरीब वस्त्यांनी सुद्धा हे आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही त्याच मार्गाने चालणार आहोत.